आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि पुन्हा एकदा सातारा जिल्हा राष्ट्रीय आरोग्य अभियान सातारा भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. जाहिरात पाहण्या अगोदर जर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला लगेच अपडेट्स आपल्या नोटिफिकेशनला मिळत जातील. तर सातारा जिल्हा परिषदमध्ये जे भरती निघालेली आहे त्या भरतीचं नाव आहे NHM, म्हणजे national health mission, N H M राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन याद्वारे ही जाहिरात निघालेली आहे, जिल्हा आरोग्य सातारा. तर आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहोत जी काही पदं दिसत आहेत, तसेच जागा व वेतन. Staff nurse N H M अंतर्गत सहा जागा आहेत, वेतन वीस हजार रुपये आहे प्रति महिना. Staff nurse पंधरावा वित्त आयोग अंतर्गत चार जागा आहेत, वेतन आहे प्रति महिना वीस हजार रुपये. जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक एक जागा आहे, त्याकरता वेतन आहे पस्तीस हजार रुपये प्रति महिना. तसेच staff nurse N H M अंतर्गत जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती आहे बी एस सी नर्सिंग किंवा GNM पदवी प्राप्त करणे. तसेच Staff nurse पंधरावा वित्त आयोग अंतर्गत जी Staff nurse भरती आहे त्याच्याकरता सुद्धा सेम पात्रता आहे GNM किंवा बी एस सी नर्सिंग. जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक याच्याकरता एनी मेडिकल ग्रॅज्युएट म्हणजेच तुम्ही M B B S, B M S, B H M S, B U M S किंवा बी डी एम एस हे कंप्लीट करणं गरजेचं आहे with M P H oblique M H A oblique M B A in health science. अर्ज दाखल करायचा असेल तर अर्ज दाखल हा ऑफलाईन पद्धतीने करता येईल. याकरता वयोमर्यादा ही राखीव गटाकरता त्रेचाळीस वर्ष, तसेच कार्य कार्यरत कर्मचारी जे आहेत त्यांना पाच वर्ष शिथिलता असेल. नोकरीचं ठिकाण जे आहे ते साताऱ्यामध्ये मेन असेल. याकरता जी फी आहे ही S E B C, E W S प्रवर्गातील उमेदवारांना एकशे पन्नास रुपये फी असेल. याकरता ही जी फी भरायची आहे ती फी अकाउंटंटचा जो नेम आहे District Integrated Society for Health and Family Welfare Programme Satara, bank name आहे Bank of Maharashtra, account number six zero four zero two nine two eight three double nine, I F S C code M A H B zero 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 three zero five, branch आहे छत्रपती शिवाजी सर्कल, पवई नाका, सातारा. अर्ज करण्याचा पत्ता हा राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद सातारा. ही जी जाहिरात आलेली आहे त्याची official website W W W dot Z P Satara dot G O V dot in असे आहे. त्याचप्रमाणे ऑफिशियल जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही तुम्ही ओरिजिनल ऑफिशियल जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच फी भरताना पुन्हा एकदा ऑफिशियल जाहिरातीमधून अकाउंट नंबर व I F S C code आपण चेक करावा. तसेच या संदर्भामध्ये अधिकाधिक माहिती पाहिजे असेल तर काही अडचण आल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला अर्ज दाखल करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. आज आपण इथंच थांबतोय. राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती.